नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण पल्स हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. छायादीप लॉन्चच्या पुढे आहे आणि हे हॉस्पिटल धाराशिवमध्ये आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने रुग्णाला सेवा या हॉस्पिटलमध्ये मिळते आहे. हे वास्तव चित्र आपण तपासण्यासाठी या हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी तात्याराव अशोक दणके नावाचे एक त्यांचे वडील या ठिकाणी आजारी आहेत आणि त्यांचा BP low झालेला होता आणि पेशंट मर्यादेच्या पुढे घायाळ झालेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये तात्याराव दणके हे त्यांचा मुलगा आहे. या मुलानं तात्काळ काय सेवा उपलब्ध करण्यासाठी स्थायिक आमदार असणारे राणा पाटील तुळजापूरचे यांच्या PAना वगैरे फोन केले, पण कुणी दाद दिली नाही, फोन उचलला नाही असं कळतं. आणि तेच फोन शिवसेनेचे तालुका अध्यक्ष अमोल जाधव, राहुल शिंदे का?
राहुल शिंदे.
राहुल शिंदे त्यांच्या टीमला यांनी फोन केला आणि फोन केल्याबरोबर तात्काळ त्या पेशंटला धाराशिवला पोच करण्यासाठी, पल्स हॉस्पिटलमध्ये पोच करण्यासाठी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून तात्काळ त्यांना सेवा कशा पद्धतीने उपलब्ध करून दिले ते आपण अशोक दणके हे जे आजारी आहेत त्यांचा मुलगा तात्याराव अशोक दणके आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूया की नेमकं कशा पद्धतीनं परिस्थिती झाली होती वडिलांची.
ते वडिलांचा BP low झाला होता. त्याच्यामुळं त्यांना अनकॉन्शियसनेस झालं होतं थोडं. आणि त्याच्यामुळं त्यांची परिस्थिती थोडी बिकटच होती. त्यामुळं त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करणं थोडं गरजेचं होतं लवकरात लवकर. त्यामुळं मी राहुल शिंदे आणि अमोल जाधव यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मला ॲम्ब्युलन्सची सोय करून दिली व त्यांनी स्वतःसोबत माझ्या येऊन मी पेशंट इथं पोहोचायच्या आधी पूर्ण अरेंजमेंट केली होती. येऊन त्यांनी पूर्ण मला सहकार्य केलं. आणि अमोल जाधव, राहुल शिंदेवर त्यांची टीम आहे ना, भरपूर असे गोरगरिबांना मदत करतात. मी ह्याच्या आधी ऐकलो त्यांच्याबद्दल, ते मी स्वतः अनुभव घेतलेला आहे की त्यांनी कसं मदत.
राहुल शिंदे साहेबांनी राणा जगदीशसिंह पाटील आमदार आहे, ते सुद्धा चांगलं काम करतात असं कळतं.
हो.
पण राणा पाटलांच्या PAनं फोन उचलला नाही आणि त्याच्यामुळं तुमच्या वडिलाला तात्काळ सेवा उपलब्ध झालेली नाही असंही कळतं आहे. पण तिकडं फोन राहुल शिंदेने केले ते, म्हणजे तुम्ही नाही केले ते?
नाही, मी नाही केलं असं.
हां, राहुल शिंदेने केले ते असं कळालं. पण त्यांच्या फोनला PAनं त्यांच्या दाद दिली नाही आणि तेच फोन प्रत्येकाला फिरवले त्यांनी, कुणीही न्याय मिळाला नाही.
हां, भरपूर जण फोन केले.
पण अशोक जाधव म्हणजे अमोल जाधवला तुम्ही फोन केला?
राहुल शिंदेने.
हां, राहुल शिंदेना फोन केला आणि राहुल शिंदेने अशोक जाधवांना फोन केला.
अमोल जाधव, अमोल.
अमोल जाधवांना फोन केला आणि अमोल जाधवानं स्वतःहून काळजी करून पल्स हॉस्पिटलमध्ये तुमच्या वडिलाला पोच केला.
हां. हो, त्यांनी मी यायच्या आधी ते त्यांनी उभारलेले होते आधी पहिले.
बर बर वडिलाची कंडिशन कशी होती?
त्यांनी स्वतः येऊन. थोडी सिरियसच होते.
सिरियस होती? बर.
हो, म्हणजे मला बी थोडं घाबरल्यासारखं झालं होतं. पण त्यांनी मला आधार दिला, काळजी करू नका म्हणले, आपण सर्व व्यवस्थित करू. त्यांचे डॉक्टरचे चांगले संपर्क किंवा चांगले त्यांच्या संपर्कातले होते, त्याच्यामुळे डॉक्टर बी मला म्हणले की काय काळजी करू नका, आपण प्रयत्न करू, चांगलं होता येईल तेवढं चांगले बेस्ट ट्रीटमेंट देऊ.
आणि येणाऱ्या खर्चाची तरतूद कशी केली?
सर म्हणजे ते म्हणले तुम्ही त्याची काळजी करू नका म्हणले.
अमोलजी म्हणले आहे ना?
अमोलजी म्हणले तुम्ही काय त्याची काळजी करू नका, ती काय तुम्ही त्याचा विचारच करू नका, ते आम्ही सर्व बघू म्हणले, तुम्ही फक्त.
तुमचं गाव कोणतं आहे?
मी शिंदफळचा राहणार आहे.
वडिलाचे वय किती आहे?
वडिलाचं वय 60-65च्या प्लस पुढेच असेल.
हां, वडिलाचे डायलिसिस बी केलं जातं असं कळालं.
हो, डायलिसिस त्यांचं चालू होता.
म्हणजे अत्यंत गंभीर आजाराला सपोर्ट करण्याचं काम अमोल जाधवनी केलं, त्यांच्या टीमने केलं, राहुल शिंदेने केलं.
गंभीर गंभीर. त्यांच्या टीमने.
असंच म्हणायचं ना तुम्हाला?
हो.
का तुम्हाला कुणी भरवलं?
नाही नाही नाही
नाही ना? नाही, भरवलं वगैरे असलं तर सांगा तुम्हाला.
नाही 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 नाही, मी आता जे काय सत्य ते असतं.
म्हणजे वास्तव वडिलाचा फोटो वगैरे घेतला?
हो, घेतला.
तर हे आहेत तात्याराव अशोक दणके, राहणार सिंदफळचे आहेत, तालुका तुळजापूरमध्ये आहेत. आणि त्यांनी स्पष्टच सांगितलं की ज्याने आम्हाला सहकार्य केलं त्यांचं आभार मानणं आमचं कर्तव्य आहे आणि ती कर्तव्य निभवणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य असतं. पण काही लोक कर्तव्याची जाणीव ठेवत नाहीत, पण ते मला पचणार नाही म्हणून मी स्वतःहून एक बाईट देतो आहे की अमोल जाधव, राहुल शिंदे ही शिवसेनेचे तुळजापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष अमोल जाधव आहेत. त्यांनी तात्काळ व्यवस्था करून अशोक दणके यांना पल्स हॉस्पिटल धाराशिव येथे ॲडमिट करण्याचं काम केलं आणि अत्यंत घायाळ झालेलं पेशंट त्यांनी तात्काळ दुरुस्त करण्याचं काम पल्स हॉस्पिटलमध्ये करून दिलं. याबद्दल तात्याराव अशोक दणके यांनी त्यांचा आभार मानले. तर अशाच पद्धतीनं अमोल जाधवने, राहुल शिंदे ना, राहुल शिंदे आणि त्यांच्या टीमनं काम करावं आणि गोरगरिबाच्या मदतीला पडावं, विविध योजनेच्या माध्यमातून सुद्धा कामं करून द्यावी अशीच अपेक्षा आता सर्वसामान्य जनतेची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने अमोल जाधव, राहुल शिंदे व त्यांची टीम कशा पद्धतीने काम करेल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.